प्रयत्न केलाय की आम्ही कोणाच्या मध्ये बोलत नाही आम्ही फक्त देशव्यापी काय असे लोकांचं भलं काय आहे ते करायचं तुम्ही काय लोकांचं भलं केलेलं आहे मला त्यांना एक आठवण करून द्यायची आहे की त्यांचा ऑडिओ मी आता तुम्हाला ऐकवणार आहे त्याच्यामध्ये त्या काय काय बोललेल्या आहेत माझा मी हा अनुभव घेतेय रोज म्हणजे आमचं सरकार होतं त्याच्यानंतर सगळं जे काही संपलेलं होतं आमच्या घरातला मॅटर त्याच्या ऑर्डर्स आल्या होत्या आमच्या बाजूने परंतु त्याच्यामध्ये इंटरफिअरन्स करून यांनी कशा प्रकारे त्याला वेगळं वळण दिलं कशा प्रकारे ट्यूशन दिली ते तुम्हाला मी आता ऐकवते दोन मिनिटांमध्ये जरा त्याच्यावर आपण वेलकम टू एम सी मी मी त्या मनीषा चौधरीना फोन केलेला माहित नाही मला आज त्यांची चर्चा झाली त्या मला मला म्हणाला की मी काही बोललेच नाही माझं चंद्रकांत दादाशी बोलणं झालं तर ते मला म्हणाले की आहे का तुमच्या संपर्कात मला नंबर तर आहे आणि मी सकाळपासून ट्राय करेल तो नंबर काही लागला आहे पर आपल्या दोघांचं या विषयावर बोलणं होणार हे मला माहीत नाही आणि मग तुमच्याशी बोलणं झालं मी दोन माणसं लावली होती कामाला की जरा शोधून काढा मला इनफॅक्ट मी एका आयपीएस म्हणजे मी तिच्यापर्यंत पोहोचू शकेल पण त्याच्या आधीच तुमचं माझं बोलणं झालं डॉक्टर हंड्रेड पर्सेंट सांगितलं की मी रवीला भेटायला तर काय म्हणते मग आपल्याला जरा बघूयात आणि आमचं इनफॅक्ट दोन दिवसापूर्वीच हे बोललं झालं की आपण तिच्या मागे पार्टी म्हणून नाही पण एक आपण तिच्यामध्ये स्ट्रॉंगली उभं राहायला पाहिजे असं की तिला आपल्याला काय मदत करता येईल आणि तसं आम्ही पिक्चरमध्ये आलो ना तर तुझ्या केसला वेगळं म्हणलं आणि ते मला नको <laughs> त्यामुळे तुला आम्हाला मागे राहून तुला जी मदत करता येईल जो सपोर्ट करता येईल की काय बोलायला हवं नक्की तिचे मुद्दे तसेच फोटून काढायला हवे <laughs>

व्हिडिओ दोन ते अडीच मिनिटाचा नॉट मोर दॅन दॅट मी डॉक्टर शिष्या एका चांगल्या कामगिरीला hmm. आणि माझ्यासोबत असा प्रकार घडलेला आहे hmm. तो मी मांडण्याचा प्रयत्न केला hmm. माझी लढाई ही एका महाराष्ट्रात महिलांचे प्रश्न सोडवणाऱ्या बाईच्या विरोधात आहे hmm. ती या सत्ताधारी पक्षाचे आमदार आहे मी सर्वसाधारण कुटुंबातील पाहिजे आणि जे अतिशय खालच्या पातळीचे आपण तुम्हाला माझ्यावर अतिशय खालच्या पातळीचे आरोप करण्यात आलेले आहेत तर त्याचं उत्तर मला द्यायचंय अशा पद्धतीमध्ये एक छोटासा व्हिडिओ आणि तो व्हिडिओ आपण जेवढी सगळ्या न्यूज चॅनलला टॅप करायचा लगेच तुझ्याकडे येतील की आम्हाला कधी वेळ देत आणि आता फोन आला मला तिचा फोन आला होता मला आणि माझ्याकडनं नंबर मिस झाला तर चित्रा मला त्याचा नंबर पण नाव काय फोन मनीषा चौधरी एम एल एका तहीसरच्या तहिसरच्या बीजेपीच्या बीजेपीच्या तर त्या सकाळी त्यांचा मला मी घरी असतानाच मला फोन आला तर मी एकदम शॉक झाले मी म्हंटल काय काय झालं म्हणतो नाही तिचा फोन मला आला होता म्हणतो तर म्हणा मला तिचा नंबर हवा आहे मी मी म्हणतो माझ्याकडे नाही आहे मी नंतर चेक केला माझ्याकडे होता मग मी आमच्या लिडरशी बोलतोय सर असं असं आहे काय करायचं कसं करायचं मोर्चे ठीक आहे आपापल्या आज पण मोर्चा पोलीस स्टेशन मला बाहेर बीजेपीच्या महिला करणार म्हणत हे कसं काय करायचं त्याची मार्गाची तीच आहे बीजेपीचीच आहे कॉर्पोरेटर पण त्याची बायको काय ज्योती ज्योती काय ती पाहिल्याची कोण कॉर्पोरेट म्हणजे कॉर्पोरेटर पोलीस स्टेशनच म्हणते कारण ऑर्गनाईज करू शकतील आज मोपच्या आहेत आज मोपच्या आहेत काल तू आवाहन करताय याच्यामध्ये की पवार साहेबांना मला सांगायचंय आणि शिक्षण महिलांच्या सक्षमीकरणासाठी तुम्ही काम करतात मला न्याय घ्या

त्याच्यामुळे ते गेलं पाहिजे आता जिकडे एक्झॅक्टली पाच ओळी लिहून टाकते आणि मी करून लागते नाही नाही चांगलं नव्हतं तू आधी समजून घे लिहिलंस ना लिहून आपण वाचलं ना तर त्याच्यामध्ये जो नॅचरलनेस असतो की नाही बोलण्याकरता तो येते जशी नॅचरल फक्त तुला काही पॉलिटिकल गोष्टी बोलाव्या लागतील या शेवटचं वाक्य ते आहे मला या माध्यमातून सांगायचंय आवाहन करायचंय राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि त्यांची मुलगी सुप्रिया सुळे यांना की तुम्ही महिलांसाठी नेहमी उभे असता मी सुद्धा या राज्यातली एक महिला आहे आणि तुमच्या आमदाराने महिला आमदाराने त्याचं नाव घे विद्या चव्हाणने माझ्यावरती जो अन्याय केलाय मला त्याच्यामध्ये ज्ञान मिळवून देण्यासाठी तुमची सुद्धा गरज आहे तुम्ही मला मदतीला या हे मी आवाहन करते देवेंद्रजी देवेंद्रजी सर नमस्कार हा हा ओके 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 चलो हा ओके ओके थँक्यू हॅला बोलते माझ्या मुलीशी दोन मिनट हा बरं बरं ठीक आहे पाहिजे काही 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 ते मला तुम्ही तो व्हिडिओ घ्या आणि आपण आपल्या पद्धतीने सगळ्या मीडियामध्ये पाठवूया पूर्ण आपली बॅकिंग तिला देऊया आणि आम्ही पिक्चर पिक्चरमध्ये येणार नाही कारण तर आपण तिच्या मागे पूर्ण बोलू तुम्ही म्हणजे तिच्या घडलांशी बोलाल बोलतो तर आम्ही आहोत सगळ्या मागे त्याच्याबद्दल ते बात नाही फक्त तो व्हिडिओ जरा कधी करणार आहे हे आहे म्हणजे हा ऑडिओ तुम्हाला ह्याच्यासाठी ऐकवला की त्या ज्या वारंवार म्हणत असतात की आम्ही कोणाच्या मध्ये बोलत नाही आम्ही अगदी अनुभव की ही माझ्या घरामध्ये जे पाच वर्षापूर्वी झालं होतं त्या माझ्या सुनेला शिकवण्याचा हा प्रयत्न करते की विद्या चव्हाण तुला छळतेय तुझ्याशी वाईट वागते आणि हे सगळे व्हिडिओ कसे टॅग करायचे आणि ही जबाबदारी हिला देवेंद्रजींनी दिली होती असं ती म्हणते त्याच्यामध्ये आणि ती त्यांचं बोलणं देवेंद्रजींची करून देते आणि देवेंद्रजींनी सांगितलं की मी पितरा वाघला ही जबाबदारी दिली आहे त्या सगळं हे करतील आणि त्या तुम्हाला मदत करतील म्हणजे एखाद्याच्या घरामध्ये काही होत नसेल तर तिथे त्याला वेगळं वळण द्यायचं आणि पुन्हा इथे म्हणायचं की एक ॲडव्होकेट आम्हाला सांगतोय की पवार साहेब अशा अशा याच्यामध्ये मॅटरमध्ये पडतात आणि इथे कोण पडतंय आहे हे तुम्हाला प्रत्यक्ष ऐकवलंय आता की हे लोक कशा प्रकारे त्रास देऊ शकतात म्हणजे माझ्या घरातल्या लोकांचा राजकारणाशी काही संबंध नसताना अशा प्रकारे त्यांना की तुम्ही खोटं बोला तुम्ही असं करा त्याच्यानंतर पूर्ण वकिलांचं पॅनल देणं तिला अडीच तीन लाखाची नोकरी देणं तिला तिकडे घर मिळवून देणं पारल्यामध्ये आणि मला छळायचं म्हणजे एका आयपीएसला मी सांगितलेलं आहे की सगळी माहिती काढ मोर्चे काढा पार्ला पोलीस स्टेशनला रोज मोर्चे निघतायत विद्याचला बदनाम करा सहा ओळी नको म्हणजे व्हिडिओ कर तो मोठा व्हिडिओ कर आणि हे सगळं दाखव म्हणजे हे सगळं काय चाललेलं आहे तुम्ही खोट्या प्रकरणामध्ये लोकांना त्रास द्यायच्यासाठी करताय माझा अनुभव आहे आणि चित्र वागणे अशा प्रकारे करावं तिच्या आवाजात तुम्ही हे ऐकलेलं आहे याचं उत्तर काय तिच्याकडे ह्या क्लिप झाल्या मी जेव्हा अधिवेशनामध्ये होते जेव्हा हे मॅटर झालं आणि मला हे मिळालंय पाच सहा महिन्यापूर्वी तेव्हाच आहे त्यांचं नाव काय ती माझी सून गौरी पूर्ण नाव गौरी अभिषेक चव्हाण पण त्या मला त्याची जास्ती माहिती हे करायची नाहीये मला फक्त याच्यातनं एवढंच दाखवायचं आहे की चित्र त्यामध्ये अशा पद्धतीनं तुम्हाला बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून आणि पक्षाला बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून होतही काही तर त्याच्यासाठी तेच तर चाल म्हणजे माझा काही दोष नसताना सभागृह तीन वेळा बंद पाडलं होतं तेव्हा सुद्धा भाजपच्या लोकांनी मी सिद्धिविनायक मंदिरामध्ये माझ्या नातीबरोबर गेलेले असताना त्या आमदार महाले म्हणून मला भेटल्या होत्या त्यांनी सुद्धा माझ्यावरती असे आरोप केले तेव्हा मी मंदिरात त्यांना विचारलं म्हटलं होता तुम्ही माझ्यावर आरोप करता अशा प्रकारे ही बाबा म्हणजे माझी नात सोबत आहे तिला तुम्ही विचारा पाहिजेत तर त्या एकदम गडबडल्या आणि त्या म्हणाल्या नाही ना हो काय करावं कधी पक्ष आम्हाला सांगतो ते आम्हाला करायला लागतं म्हणजे चित्रा वाघ झाले महाले झाल्या मनिषा ताईंचं याच्यामध्ये नाव आहे अळवडींचं याच्यातलं पार्ल्यातल्या आमदाराचं नाव आहे म्हणजे सगळ्यांना सांगितलं तर मी देवेंद्रजींना भेटून सांगितलं की तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही माझ्यावर एन्क्वायरी करा इन्कम टॅक्सच्या धारी टाका माझी ईडीची चौकशी करा मला जेलमध्ये टाका मी जायला तयार आहे पण ज्या माझ्या फॅमिलीचा राजकारणाशी काहीही संबंध नाही अशा लोकांचा तुम्ही त्रास देत आहे लहान मुलांना घरातल्या त्रास देत आहे तोच अनु अनुभव अनिल देशमुखांचा पण आहे त्यांच्या लहान नातीला ईडीच्या अधिकाऱ्यांनी चॉकलेट देऊन माहिती काढली होती म्हणजे हे नवीन भाजपच्या काळातलं हे तंत्र सुरू झालंय महाराष्ट्राच्या जनतेला मला हेच सांगायचंय की कोणाच्या घरात काय चाललंय आणि ते खोट कसं वळण देता येईल त्याला त्रास कसा देता येईल हे बघायचं काम इकडे हे लोक करतायत म्हणजे देवेंद्रजी फडणवीसांना पर्सनली मी भेटून सांगितलं की हे अशा प्रकारे झालेलं आहे हे तुमच्याकडनं झालेलं आहे हे तुम्ही चूक सुधारा अशा प्रकारे ज्युडिशरीमध्ये इंटरफिअरन्स करणं बरोबर नाहीये परंतु त्यांनी तेही ऐकलं नाहीये आणि चित्रबागणे इथे याच्यामध्ये प्रत्यक्ष कबुली दिलेली आहे की तिने कशा ट्यू ट्युशन दिल्यासारखं तिला शिकवतीये की तू असं बोल तू तसं बोल आणि अशा प्रकारे आ, हे सगळं कर म्हणजे हे राजकारण आहे का एका बाईला हे शोभतं का आम्ही एकत्र काम केलेलं आहे पूर्वी चित्रावाघ असेल मी असेल परंतु तिने मला अशा प्रकारे त्रास द्यावा माझ्या घरातल्या लोकांना त्रास द्यावा उद्या चित्रा वाघचा मुलगा मोठा झाला तिला जर कोणी त्रास देई मुलाला त्रास दिला तर ती सहन करू शकेल का म्हणजे हे सगळं जे राजकारण आहे हे आता इतक्या घाणेरड्या वळणावरती गेलेलं आहे की याच्यामध्ये तुम्ही लोकांना घरात घुसून त्यांचा त्रास देता कारण माझ्यावरती इन्कम टॅक्सच्या धाडी टाकता येत नाहीये मला ईडीची नोटीस पाठवता येत नाहीये मला जेलमध्ये टाकता येत नाहीये आणि मी बोलते मी कोणावर बोलते मी महागाईबद्दल बोलते बेरोजगारीवरती बोलते महागाईचे मोर्चे तर आम्ही मृणाल ते गोरे असल्यापासून काढत आलेलो आहोत आज जर एवढी महागाई वाढली आहे तर त्याच्याविषयी आम्ही बोललो मोदी सरकारविषयी बोललो तर तुम्ही आमच्या घरच्या लोकांना शिक्षा देणार हे कसलं प्रकरण आहे म्हणजे थोडी तरी भाजपवाल्यांना शरम असेल तर त्यांनी या प्रकरणात माफी मागितली पाहिजे चित्रा वाघने जे काय भाजपमध्ये राहून जे कारस्थान केलेलं आहे मग ती सांगते की फडणवीसांच्या सांगण्यावरनं मी हे कारस्थान केलेलं आहे या ऑडिओमध्ये तिने सांगितलेलं आहे तर हे जर कारस्थान चित्रा वाघने केलेलं असेल फडणवीसांच्या सांगण्यावरनं केलेलं असेल तर तिने जाहीर माफी मागितली पाहिजे की माझ्या चुकीचा तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना त्रास झाला असेल नाहीतर त्यांची हिंमत असेल तर त्यांनी विद्याचा जे काही कोर्ट कचे्यांमधन का चालेल ते होईल त्याच्या ऑर्डर्स आमच्या दोन हजार एकवीस बावीस तेवीसला ही ऑर्डर्स आहे तीन कोर्टाच्या आहे बोरिली कोर्टाची आहे फॅमिली कोर्टाची आहे सेशन कोर्टाची आहे त्याच्यानंतर नंतर इंटरफिअरन्स करून जर का असा प्रकारे त्रास दिला जात असेल तर तो तास, तो त्रास आम्ही सहन करू शकत नाही चित्रा वाघला माझी हात जोडून विनंती आहे की अशा प्रकारे लोकांचे घर उद्ध्वस्त करू नको एक दिवस तुझंही घर उद्ध्वस्त होऊ शकतं याचा विचार कर त्यामुळे अशा प्रकारे जो काय त्रास दिलाय तर भाजपने याची भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी फडणवीसांना सुद्धा जाब विचारायला पाहिजे की तुम्ही लोकांच्या घरामध्ये जाऊन अशा प्रकारे चित्रा वागला करायला सांगितलं होतं का आणि जर करायला सांगितलं नसेल तर मग तिने माफी मागितली पाहिजे की, ये काई की है। है हे काय चाललंय आणि ते शरद पवारांवरती बोलतात की शरद पवार यंत्रणेचा गैरवापर करतो आणि ते मी सांगत नाहीये हे अॅडव्होकेट चव्हाण सांगतात असं सांगते ती म्हणजे शरद पवारांनी आयुष्यभर लोकांना मदत केलेली आहे असं असताना खोटे आरोप करायचे हे फार चुकीचं आहे आणि भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाने याची दखल घ्यावी अशी एक आमची अपेक्षा आहे हिंदी में देखिए बताइए पटकन ये एक क्या मामला है और आपके आपको क्या कहना है बीजेपी किस तरीके से नहीं मैंने जो अभी आपको ऑडियो सुनाया जब आ, मेरे घर में कुछ आ, ये हुआ था मेरे ऊपर इल्जाम लगाया था जि, जिसमें मेरा कोई भी संबंध नहीं था ये प्रश्न था मेरा बेटा और उसके आ, बीवी का और उनका अगर नहीं जमता है तो डिवोर्स का पिटिशन चल रहा था डिवोर्स का केस चल रहा था उसमें चित्रावाग मेरी बहू को ये पढ़ा रही है कि तू इस तरह से बात कर कि विद्या चौहान तुमको तकलीफ दे रही है और ये तकलीफ किस तरह से देनी है इसका एक वीडियो करो मीडिया को वीडियो में दिखाओ कि ऐसा ऐसा बोलो पुलिस स्टेशन पे मोर्चा निकालना आंदोलन करना और विद्या चौहान को बदनाम करना और चित्रावाग इसमें यह बोलती है जिम्मे ये जिम्मेदारी मुझे फडनवीस साहब ने दी थी तो फडनवीस साहब ने इस तरह से किसी के घर में घुसकर ये नहीं करना चाहिए अगर उनको लगता है तो वो मेरे मेरे ऊपर ईडी लगा सकते हैं मेरे ऊपर इनकम टैक्स रेट डाल सकते हैं मुझे जेल में डाल सकते हैं लेकिन मेरे घर में घुस के मेरे बच्चों को जिनका राजनीति से कोई संबंध नहीं ऐसे लोगों को तकलीफ देना ये गलत बात है हमारे घर का जो मैटर था वो तीन साल में कोर्ट के ऑर्डर आए थे और कोर्ट का उसमें श, आ, सब ये कौटुम्बिक हिंसाचार नहीं है डीवी का केस नहीं है ऐसा कोर्ट ने बताया था उसके बावजूद भी जुडिशरी में इंटरफेरेंस करके इस तरह से करना यानी बहुत गलत बात है और ये काम अगर भाजपा ने किया है तो चित्रावाग के आवाज में आप लोगों ने ये सुना है तो अगर ये चित्रावाग ने इस तरह से साजिश की है तो इसकी माफी मांगनी चाहिए और फडनवीस ने फडनवीस जी ने अगर उनको ये जिम्मेदारी दी थी तो फडनवीस जी ने भी इनके जो पक्ष श्रेष्ठी है दिल्ली में बैठे हैं उन्होंने इसकी दखल लेनी चाहिए क्योंकि आज अमित शाह उनके भी घर में छोटी नाती है उनके घर में भी बच्चे हैं अगर उनकी हिम्मत है तो विद्या चौहान को जेल में डाले उसके ऊपर इल्जाम ले लेकिन इस तरह से ये करना गलत काम करना अनिल देशमुख जी के भी छह साल की पोती को उन्होंने तकलीफ दिया ईडी के लोगों ने चॉकलेट खिला के भाई तुम्हारे घर में कौन आता है क्या आता है इसकी जानकारी लेना छोटे बच्चों को भी तकलीफ देना ये कहाँ का राजनीति है रा� तो ऐसी गंदी राजनीति उन्होंने की है तो उन्होंने इसकी माफी मांगी गिरा असर पड़ा उनकी तरफ से किसकी तरफ से था। था। केस में जो, जो, जो जो तो जो जो इनकी प्लानिंग है इसका कोई असर गिरा उसके ऊपर हाँ उसमें इन्होंने अभी मुझे ये मैटर कोर्ट में है अभी भी शुरू है लेकिन कोर्ट में इंटरफेरेंस किया ना उन्होंने इक्कीस में बाईस में तेईस तक हमारा ये हुआ था लेकिन बाद में इनके इंटरफेरेंस बढ़ने के बाद उन्होंने वकीलों का पैनल दिया है फिर उनको जो भी मदद करनी है वो मदद की है जुडिशरी में इंटरफेरेंस इनका हुआ है इसका हमें तकलीफ हो रहा है क्यों क्या लगता है क्योंकि मैं महंगाई के खिलाफ बोलती हूँ मैं मोदी शाह के खिलाफ बोलती हूँ तो ये तो मैं कितने तीस पच्चीस सालों से ये पहले भाजपा की सरकार नहीं थी कांग्रेस की सरकार थी तभी भी हम लोगों ने आंदोलन किए थे महंगाई के खिलाफ बेरोजगारी के खिलाफ लेकिन अभी हम लोग बोलते हैं तो हमें हमारे घर वालों को तकलीफ दी जाती है तो ये कि जो ऑडियो छह महीने पहले का है हाँ ऑडियो महीने पहले का हाँ। तो जो, में, जो है ता उस है ये ऑडियो बहुत पहले का है चार साल के पहले का है लेकिन मुझे अभी भी ला छह महीने पहले उसके बाद तो इस पर जो की है क्या उस कोई अमल किया इन्होंने हिसाब है आपको एग्जीक्यूशन हुआ है मुझे तकलीफ दे रहे हैं लोग और मैं मैं तकलीफ तो सह, सह, सह सकती हूँ लेकिन मेरे बच्चों को जिनका राजनीति से कोई संबंध नहीं है मेरी नाती को जो पहले पाँच साल की थे आज नौ साल की हो गई उसको तकलीफ हो रही है दूसरा सवाल ये है की घटना आपने देखी होगी जिस बहुत, बहुत। तरीके से, उसका किया गया आरोपी अरेस्ट हो चुके हैं लेकिन जिस तरीके से अभी सत्ताधारी नहीं कुछ भी आजकल कुछ हो गया तो लव जिहाद करना ये बहुत गलत बात है गलत तरीके से ऐसे सीरियस मैटर्स जो है उसको देखा जाता है लोगों का ध्यान डाइवर्ट किया जाता है ये लव जिहाद वगैरह कुछ नहीं है इस तरह से एक बेटी के ऊपर इस तरह उसके शरीर के ऊपर इतने वार करना उसको मार डालना ये बहुत ही अमानवीय कृत्य है और ऐसा कृत्य नहीं होना चाहिए इसके लिए समाज वहां का उड़ान के जो लोग आए रास्ते पे उतरे वो इसके लिए उतरे लेकिन ऐसे लोगों को भड़काना कि भाई ये लव जिहाद है यानी ये ये नितेश राणे विनय ऐसे लोग जो है ये जो कर रहे हैं ये गलत बात है ऐसा ऐसा नहीं होना चाहिए मंदिर में भी वो, वो, वो बेटी के ऊपर अत्याचार वो एक लेडी के ऊपर अत्याचार किए तो मंदिर में अत्याचार कैसे होते हैं इसका जवाब नितेश राणे ने देना चाहिए तुम्हें जो आरोप किया ती चित्रा वाघ धडधडीत खोट बोलते बोलते आहे तिने स्वतः या ऑडिओ मध्ये म्हंटलेलं आहे की तिचा पत्ता मी शोधते तिचा नंबर मी मिळवतेय माझ्याकडे पूर्वी नंबर होता पण आता नंबर नाहीये तिचा आणि मी तिचं तिला शोधते आणि मी शोधून काढले तिला तिला बोलवून घेतलेला आहे आणि तिला सांगितलं की हे रेकॉर्डिंग कसं करायचं कसं बोलायचं हे तिने शिकवलंय आणि तो डॉक्टर चौगुले म्हणून त्याच्या मदतीने तो चित्रावागचा कोण माहीत नाही पण त्या दोघांनी मिळून तिला ट्युशन दिलेली आहे की कशा प्रकारे त्रास द्यायचा पुन्हा एकदा चित्रावागने ते ऐकावं पाहिजे तर मी देते तिला की अमर मिटकरी यांची गाडी मानसेच्या लोकांनी फोडली नाही ज्या पद्धतीनं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अजित पवारांवरती टीका केली त्यानंतर राष्ट्रवादीच्या आणि मनसेमध्ये अमर विटकरी नाही मला असं वाटतं फोडाफोडी मारामारी कोणीच करू नये जे काय असेल ते चर्चेतनं त्यांनी मार्ग काढावा आणि अजितदादाही त्याच मताचे आहेत परंतु अमोल मिटकरींनी पण संयमाने बोलावं आणि मनसेच्या लोकांनी सुद्धा मला असं वाटतं अशा प्रकारे गाड्या फोडणं किंवा आंदोलन करणं हे वेगळं वळण निवडणुकांपूर्वी लागण्याच्या आधीच त्यांनी चर्चेतनं हे प्रश्न सोडवा अमोल मिटकरी गाडी फोडी जाते पार्टी में एक ही है गठबंधन में कहीं न कहीं साथ में मार्वती में लेकिन फिर भी अब दरारे दिख रही है बयानबाजी सब गाड़ियाँ फूल ये दरारे तो अब भी शुरू हुई है अभी तो सीट बंटवारा नहीं हुआ है उसके बाद क्या होगा पता नहीं लेकिन ये जो महाराष्ट्र का वातावरण बिगाड़ने की कोशिश कर रही की जा रही है इस तरह से नहीं होना चाहिए